13 ते 16 जानेवारी स्काउट गाईडचा मेळावा. परभणी भारत स्काउट्स आणि गाईड्स जिल्हा कार्यालय तथा शिक्षण विभाग, जिल्हा परिषद, नवरचना प्रतिष्ठान, जिंतूर रोड, परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं 13 ते 16 जानेवारी दरम्यान स्काउट्स आणि गाईडचा 43वा जिल्हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा नवरचना प्रतिष्ठान, कृषी विज्ञान केंद्राजवळ, जिंतूर रोड येथे होणार आहे. मेळाव्याचं स्वागताध्यक्ष प्राचार्य प्रल्हाद मोरे व प्राचार्य गंगासागर मोरे हे आहेत. 14 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता मेळाव्याचं उद्घाटन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते होणार असून अध्यक्षस्थानी आमदार राजेश विटेकर असणार आहेत. याप्रसंगी पोलीस अधीक्षक रविंद्रसिंह परदेशी, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त गीता गुट्टे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे, शिक्षणाधिकारी योजना संजय ससाणे, शिक्षणाधिकारी प्राथमिक सुनील पोलास, शिक्षणाधिकारी माध्यमिक आशा गरुड, उपशिक्षणाधिकारी गजानन वाघमारे, शौकत पठाण, गणराज यरमळ, मनोज भातलवंडे, मेळावा समन्वयक उपेंद्र दुधगावकर, मेळावा कार्यवाहक अनिल धुतमल आदींची उपस्थिती राहणार आहे. अशी माहिती प्राचार्य गंगासागर मोरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
स्काउट अँड गाईड जिल्हा कार्यालय परभणी, शिक्षण विभाग जिल्हा परिषद परभणी तथा नवरचना प्रतिष्ठान जिंतूर रोड परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने 13 ते 16 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये आपण परभणी जिल्ह्याचा स्काउट अँड गाईड जिल्हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या 4 दिवसीय जिल्हा मेळाव्यामध्ये विविध स्पर्धा आपण या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून घेणार आहे. त्याच्यामध्ये शेकोटी स्पर्धा आहे, बिनभांड्याचा स्वयंपाक आहे, त्यानंतर शोभायात्रा आहे. अशा एकंदरीत 10 स्पर्धा आपण या ठिकाणी विद्यार्थ्याला घेणार, विद्यार्थ्याच्या माध्यमातून या ठिकाणी घेणार आहेत. जवळपास या जिल्हा मेळाव्यामध्ये आपल्या परभणी जिल्ह्यातून जवळपास 1.5 ते 2 हजार विद्यार्थी सहभागी होणार असून या मेळाव्याचा आनंद ते या ठिकाणी घेणार आहेत. या मेळाव्याला आम्हाला नवरचना प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीयुत मोरे सर, त्याचप्रमाणे मोरे मॅडम यांचं खूप चांगलं सहकार्य या ठिकाणी आम्हाला लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे शिक्षण विभाग जिल्हा परिषद परभणीचे आमचे जिल्हा मुख्य आयुक्त पोलास सर, आमचे जिल्हा चिटणीस वाघमारे सर, आमचे जिल्हा गाईड गौरव मॅडम आणि आमची सर्व जी टीम आहे परभणी भारत स्काउट अँड गाईडची, त्यांचं आम्हाला या ठिकाणी अमूल्य असं मार्गदर्शन आणि सहकार्य लाभत आहे. तर मी या ठिकाणी सर्वांना अशी विनंती आणि आवाहन करतो की हा जो 4 दिवसीय जिल्हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तर सर्वांनी या मेळाव्याचा आनंद घ्यावा आणि याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे. धन्यवाद.
नमस्कार. परभणी भारत स्काउट गाईड आणि जिल्हा कार्यालय तथा शिक्षण विभाग जिल्हा परिषद परभणी तसेच नवरचना प्रतिष्ठान परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने पुढील 4 दिवस 43वा जिल्हा स्काउट गाईड मेळावा आपल्या इथे नवरचना प्रतिष्ठान कृषी विज्ञान केंद्राजवळ जिंतूर रोड इथे आयोजित करण्यात आलेला आहे. मी संस्थेची सचिव, नवरचना प्रतिष्ठानची सचिव गंगासागर मोरे आपल्याशी संपर्क साधत आहे. या पुढील 4 दिवसासाठी हा मेळावा आमच्यावर म्हणजे नवरचना प्रतिष्ठानवर परभणी भारत स्काउट गाईडच्या सर्व टीमनं किंवा शिक्षण विभागाने जी आमच्यावर जबाबदारी टाकलेली आहे ती आम्ही स्वीकारून पुढील 4 दिवस आपल्या विद्यार्थ्यांसाठी इथे जवळजवळ 9 तालुक्यातून एक 1,500 ते 2 हजारापर्यंतच्या विद्यार्थ्यांचा सहभाग झालेला आहे. यामध्ये पुढचे 4 दिवस भरगच्च अशा कार्यक्रमांचं आयोजन झालेलं आहे. यामध्ये त्यांचा बिन भांड्याचा स्वयंपाक असेल, शोभायात्रा असेल किंवा मग शेकोटीची सारखे विविध अशा कार्यक्रमांचं आयोजन आपल्या इथे करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये मुलांच्या स्पर्धा पण आपण घेणार आहोत. त्यांना स्पर्धेमधून जे काही मुलांचे पारितोषिकं आपण इथे देणार आहोत त्या मुलांना शेवटच्या दिवशी. असा हा 13 तारखेपासून 16 तारखेपर्यंतचा होणारा हा मेळावा, यासाठी सर्वांचीच इथे खूप मेहनत आहे आणि सर्वजण परिश्रम करत आहेत. आणि नवरचना प्रतिष्ठानही या कार्यक्रमासाठी आपले मनापासून सर्व गोष्टींचं सहकार्य आम्ही करू असं आम्ही सर्वांना आश्वासन करतो. आणि या मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण वेगवेगळे अधिकारी, वेगवेगळ्या राजकारणी किंवा मग वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या मान्यवरांनाही आपण इथे आमंत्रित केलेले आहे, जेणेकरून या मुलांचा उत्साह अधिक द्विगुणित व्हावा ही अपेक्षा यामागे आहे. पुढील 4 दिवस आपण या मुलांचं कौतुक पाहण्यासाठी परभणीकरांना पण अशी आम्ही विनंती करू की त्यांनी आवर्जून नवरचना प्रतिष्ठानला भेट द्यावी आणि पुढील 4 दिवस मुलांचा उत्साह असाच वाढवावा. धन्यवाद.
Loknayak News करता राहुल धबाले, Parbhani. Loknayak news.